हा केक खूप मेहनतीने बनवला होता मी आणि खूप छान झाला होता. आणि अक्षरशः या केकमुळे मला एवढं वाईट वाटलं, या अगोदर कधीच केकसोबत आणि माझ्यासोबत असं झालं नाही, म्हणून खूप वाईट वाटलं. कारण हा केक मी रात्रीच्या बारा वाजता बनवत होती, सगळे झोपले होते आणि मी उठून हा केक बनवत होती, कारण की मला हा केक सकाळी लवकर द्यायचा होता. दोन किलोचा केक असल्यामुळे सकाळी लवकर शिजून थंड होणार नाही, सेट होणार नाही, म्हणून हा रात्रीचाच करायला घेतला. त्या ताईंचा दहा वाजता फोन आला होता की ताई मला सकाळी लवकर केक पाहिजे आणि दोन किलोचा असल्यामुळे मी शिजवून लगेच आयसिंग करायला घेतला. केक हा आपला टू टायर बनवायचा होता आणि त्यासाठी इथे मी सव्वा किलो खालचा बेस बनवून घेतला पूर्ण आणि वरचा जो आहे तो सुद्धा पाऊण किलोचा आहे, त्यामुळे आपला दोन किलोचा हा केक तयार झाला होता. दोन्हीही केक मी मस्त आयसिंग करून फ्रीजमध्ये ठेवले आणि सकाळपर्यंत खूप छान सेट झाले होते ते. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून मुलांना शाळेत पाठवलं आणि मी माझ्या कामाला लागले, म्हणजेच हे केक बनवायला घेतले. खालचा जो भाग आहे त्याला आपल्याला डायरेक्ट डिझाईन काढायची आहे, त्याच्यासाठी मी त्याला क्रम कोट केल्यानंतर आयसिंग केली नाही, फक्त या छोट्या भागालाच केली आणि आता आपल्याला डायरेक्ट याच्यावरती डिझाईन काढायची. त्यासाठी इथे मी रेड कलरची विपिंग क्रीम आणि नूर एन वन हे नोझल घेऊन अशा पद्धतीने ती फुलं काढलेली आहेत. केक बनवताना छोट्या छोट्या गोष्टी मी खूप लक्षात ठेवते आणि खूप मेहनतीने केक बनवत असते. झालं असं की हा केक द्यायचा होता दुसऱ्या गावी आणि साधारणतः अर्धा ते पाऊण तास लागतो तिथे जायला. दहा वाजता केक घेऊन गेले आणि दुसरी बरीच काहीतरी खरेदी होती आणि त्यामध्येच ट्रॅफिक लागली. ट्रॅफिकमध्येच एक ते दीड तास गेला. त्यानंतर घरी जायचा वेळ आणि प्लस त्यामध्ये ऑक्टोबर हिटचा हा उन्हाळा, त्यामुळे बराच केक हा मेल्ट झाला आणि जरासा सरकल्यामुळे तो मोडलासुद्धा, त्यामुळेच केकचा पूर्ण लुक गेला. खूप मेहनतीनं बनवला होता आणि खूप सुंदर दिसत होता, पण या केकचे हाल तुम्ही पहा असे झाले होते. खूप वाईट वाटलं. असू द्या. आजचा केक तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. अजूनही नवीन असाल, सबस्क्राईब केले नसेल चॅनलला तर नक्कीच करा. त्या शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ टाकल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वांच्या अगोदर येईल. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन एका केकसोबत, नवीन एका रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.